MUMBAI महापालिकेच्या ghatkopar च्या मनोरंजन मैदानात Kabrastan बनवण्याच्या महापालिकेच्या निर्णयाविरोधात नागरिक संताप व्यक्त करत आहेत. या उद्यानात महापालिकेनं 10,000पेक्षा जास्त झाडं लावली आहेत. त्या झाडांची कत्तल करून या परिसरातील एकमेव मैदान तोडू नये अशी मागणी ghatkopar चे नागरिक करत आहेत. ghatkopar च्या वाधवा कॉम्प्लेक्सच्या बाजूला MUMBAI महापालिकेचं मनोरंजन उद्यान आहे. त्याच्या बाजूला आधीच एक Kabrastan आहे, पण तिथं जागा कमी पडत असल्याचं सांगून पालिकेकडे कब्रस्तानाच्या विस्तारीकरणाची मागणी करण्यात आली आहे. या प्रकरणी MUMBAI महापालिकेनं आता नागरिकांकडून त्यांचा अभिप्राय मागवलाय. पाहूयात त्या पार्श्वभूमीवर ghatkopar च्या स्थानिक नागरिकांशी आमचा प्रतिनिधी प्रशांत बढेनं साधलेला संवाद.
काय सर, तुम्ही तुमचा हा लढा आता सुरू आहे हे उद्यान वाचवण्यासाठीचा, काय नेमकं महानगरपालिकेने यावर आरक्षण टाकलेलं आहे किंवा काय त्यांची मागणी आहे आणि तुमचं म्हणणं काय आहे?
इथे एकूण मिळून 10,000 लोक राहतात आणि इथे एवढी डेन्सिटी आहे, ह्या सगळ्या उंच उंच बिल्डिंग आहेत, एवढी माणसं राहतात आणि हे एकच गार्डन आहे. BMC आता हेही गार्डन आमच्याकडनं घेऊन जाऊ इच्छितं, मग आम्ही खेळायचो कुठे, आमच्या मुलांनी खेळायचो कुठे, चालायचो कुठे, हे म्हणजे कसं आम्ही इथे राहणार? आणि ह्या एवढ्या कॉन्क्रीटच्या जंगलात हे एवढूच ग्रीनरी आहे, तीही तुम्ही आमच्याकडनं खेचून घेऊ इच्छिता?
हे झाडं जे BMC स्वतः, म्हणजे आम्ही सांगू इच्छित नाही, पण तुम्ही बाहेर बघा, एक बोर्ड टाकलेला आहे BMCनी, त्याच्यावर क्लिअरली मेन्शन केलेलं आहे 10,500 झाडं इथे ऑलरेडी आहे. जर इतका मोठा डेन्सिटी म्हणजे प्लांटेशनचा डेन्सिटी इथे आहे, हे पूर्ण ते लोक उद्ध्वस्त करून इथे ते कब्रस्तानचा एक्सटेन्शन करायला पाहतात, ते चुकीचं आहे.
एक स्मॉल डिमांड है कि ये जगह जो इतनी हेल्थ के लिए भी अच्छी है, उसको मत डिस्ट्रॉय करो.
ते काय सांगाल, तुमची काय नेमकी मागणी आहे रहिवासी म्हणून?
आमचं असंच म्हणणं आहे की इथे 10,500 झाडं हे BMCने डिक्लेअर केलेली आहेत, मग तुम्ही ती झाडं का तोडताय? तुम्ही स्वतः बाहेर असे बोर्ड लावता की झाडे लावा, झाडे जगवा, आणि आज तुम्ही हा निर्णय घेताय कशासाठी?
सब हाथ जोड़ से उनसे विनंती करते हैं, महाराष्ट्र गवर्नमेंट प्लीज़ हमारी सुनिए और ये झाड़ों को डिस्ट्रॉय मत कीजिए और गार्डन हमारे लिए छोड़ दीजिए. Thank you.
Camera person Uttam कोटियारचा Prashant Bade, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.